नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरीतील अभियांत्रिकी महाविद्यालयाला ज्येष्ठ नेते कैलासवासी शामराव पेजे यांचं नाव देण्यात येणार, पालकमंत्री नामदार उदय सामंत यांची घोषणा. रत्नागिरी शहरातील विविध समस्या घेऊन महाविकास आघाडीचे पदाधिकारी धडकले रत्नागिरी नगरपालिकेवर, प्रशासनाला जाब विचारत दिला तीव्र आंदोलनाचा इशारा. आणि फिनोलेक्स इंडस्ट्रीज आणि मुकुल माधव फाउंडेशन संचालित विकलांग पुनर्वसन केंद्राचा 7वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. कुणबी समाज बांधवांनी केलेली मागणी आपण मान्य केली असून रत्नागिरीतील अभियांत्रिकी महाविद्यालयाला माजी खासदार आणि ज्येष्ठ नेते कैलासवासी शामराव पेजे यांचं नाव दिलं जाणार असल्याची माहिती राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरीचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी दिली.
कोकणातलं पहिलं इंजिनिअरिंग कॉलेज होतं. आज त्या बिल्डिंगला देखील मी भेट दिली, तिथला देखील मी आढावा घेतला आणि मला सांगताना आनंद होतो की 15 ऑगस्टपर्यंत इमारतीचा पहिला टप्पा पूर्ण होऊन 750 विद्यार्थ्यांची जी ॲडमिशन झालेली आहे ते 750 विद्यार्थी या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये नवीन इमारतीत शिक्षण घ्यायला सुरुवात करतील. आणि एक 3 महिन्यापूर्वी पत्रकार परिषद घेऊन मी असं सांगितलं होतं की या इंजिनिअरिंग कॉलेजला लोकनेते शामराव पेजे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय असं नाव देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे आणि त्याचा प्रस्ताव All India Council for Technical Education म्हणजे ज्याला AICTE म्हणतात त्याच्याकडे प्रस्ताव गेलेला होता. आज ती मागणी समस्त कुणबी बांधवांची होती, परंतु रत्नागिरी जिल्ह्याची होती, त्याला AICTE मान्यता दिलेली आहे आणि भविष्यामध्ये आपलं आता हे इंजिनिअरिंग कॉलेज जे आहे ते लोकनेते शामराव पेजे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय अशा नावानं ओळखलं जाईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुणबी समाजाची मागणी असेल किंवा अन्य समाजाची मागणी असेल, परंतु लोकनेते शामराव पेजे साहेबांनी एक वेगळा दर्जा राजकारणाला या रत्नागिरीमध्ये मिळवून दिलेला होता. एक पारदर्शक कुणबी समाजासाठी काम करणारा नेता, सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारा नेता अशा पद्धतीची त्यांची ख्याती होती. ते रत्नागिरीचे सुपुत्र होते. त्यांचे आणि माजी पंतप्रधान इंदिरा गांधींचे देखील अतिशय जवळचे संबंध होते. यशवंतराव चव्हाण साहेबांचे देखील अतिशय जवळचे संबंध होते. आणि गेली कित्येक वर्षाची रत्नागिरीकरांची एक मागणी होती की त्यांचं नाव कुठच्या तरी एका वास्तूला दिलं जावं आणि म्हणून हा निर्णय उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री असताना माझ्याच माध्यमातून झालेला होता आणि त्याला केंद्र शासनानं आज मान्यता दिलेली आहे.
रत्नागिरी इथं आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी शहरातील विविध विकास कामांचा आढावा घेतला असं सांगत विकास कामांबाबत दिलेला शब्द पाळला जात असल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलं.
जलतरण तलाव होता ज्याला 8 कोटी रुपये आपण खर्च करतोय. पोलीस SP office कर्मचारी वसाहत ज्याला 105 कोटी रुपये आपण खर्च करतोय. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय ग्रंथालय ज्याला आपण 15 कोटी रुपये खर्च करतोय. 3D multimedia show ज्याला आपण 20 कोटी रुपये खर्च करतोय. ST कर्मचारी वसाहत ST depot ज्याला आपण 5 कोटी 63 लाख रुपये खर्च करतोय. छत्रपती शिवाजी स्टेडियम 4 कोटी रुपये खर्च करून आपण बांधतोय. ध्यान केंद्र हे 15 कोटीचं आपण बांधतोय. क्रीडा संकुल 20 कोटीचं जे जिल्हा स्तरावरती आपण बांधतोय. सगळ्या कामांची मी पाहणी केली. प्राणी संग्रहालयाचं देखील काम सुरू झालेलं आहे आणि मला याच्यातनं स्वतःला एक समाधान आहे आणि आनंद देखील आहे की ज्या ज्या काही कमिटमेंट रत्नागिरीकरांसाठी शासन म्हणून आम्ही केलेल्या होत्या त्या एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्णत्वाकडे जात आहेत. निधी त्याला प्राप्त झालेला आहे. अनेक विकास कामं 15 ऑगस्टला आम्ही लोकार्पण सोहळा करून लोकांना अर्पित करणार आहोत.
आणि आजच आचारसंहिता असल्यामुळे अजून एक आमची अनौपचारिक जी बैठक झाली ती म्हणजे आपल्या देशाचे माजी क्रिकेटपटू प्रवीण आमरे यांनी जो एक पुस्तक प्रकाशनाचा सोहळा दिल्लीमध्ये केला, इंग्रजी पुस्तकाचा, त्यांनी त्यांचं आत्मचरित्र लिहिलेलं आहे. तर तो सोहळा आचारसंहिता संपल्यानंतर आपण मराठी भाषेत पुस्तक जे त्यांनी छापलेलं आहे तर त्याचा सोहळा आपण रत्नागिरीमध्ये करणार आहोत.
दरम्यान रत्नागिरी जिल्हा परिषद शाळांमध्ये शिकणारी सर्वसामान्य कुटुंबातली 20 मुलं 5 जून रोजी नासाला भेट देण्यासाठी जाणार असल्याची माहिती पालकमंत्री सामंत यांनी यावेळी दिली.
की मागच्या वेळी आपण 10 मुलांना नासाला पाठवलं होतं, यावेळी आपण 20 मुलांना नासाला पाठवण्याचा जो निर्णय घेतला होता तो देखील यशस्वी झालाय. 5 जूनला 20 मुलं ही ग्रामीण भागातली नासाला जाणार आहेत, तिथली टेक्नॉलॉजी बघणार आहेत. 8 दिवसाचा त्यांचा जो प्रवास आहे ते प्रवास करून 20 मुलं पुन्हा एकदा 8-15 दिवसांना भारतामध्ये येतील. पण याच्यात समाधानाची गोष्ट आहे की महाराष्ट्रातला रत्नागिरी जिल्हा पहिला असा जिल्हा आहे की जिल्हा नियोजन मंडळातनं टॅलेंट सर्च करून जे सायन्समध्ये प्रगत असलेले विद्यार्थी आहेत ते आपण अमेरिकेला पाठवतो. हा उपक्रम फक्त रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि त्याच्यामध्ये आपण दुप्पट वाढ केलेली आहे. 10 मुलांच्या अगेन्स्ट आता 20 मुलं यावेळी नासाला जाणार आहेत. त्यांचं देखील आज प्रशिक्षण जिल्हाधिकाऱ्यांनी आणि सीओनी आयोजित केलेलं होतं. म्हणजे त्या मुलांनी विमानात कसं बसावं, विमानामध्ये 16 तासाचा 18 तासाचा जो प्रवास आहे तो जाताना कसा करावा. आणि याचं कारण एवढंच आहे की ही सगळी मुलं ग्रामीण भागातली आहेत, शेतकऱ्यांची मुलं आहेत, गरीब कुटुंबातली मुलं आहेत, मजुरी करून आईबाप त्यांना शिकवत आहेत. अशी मुलं ही महाराष्ट्र सरकारमार्फत अमेरिकेमध्ये जाणं हा प्रसंग त्यांच्या कुटुंबाच्या निमित्तानं अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणून त्याच्यासाठी ट्रेनिंग देखील आज रत्नागिरीमध्ये संपन्न झालेलं आहे.
रत्नागिरी शहरातील विविध समस्यांवर महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी रत्नागिरी नगरपालिकेवर धडक मारत प्रशासनाला धारेवर धरलं. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख बंड्या साळवी, क्षेत्रप्रमुख प्रमोद शेरे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष निलेश भोसले, तालुका अध्यक्ष राजन सुर्वे, मोहसिन काजी, काँग्रेसचे दीपक राऊत, साजिद पावसकर यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार बाबर यांच्याशी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी चर्चा केली आणि सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवताना पक्षपात करू नका, महाविकास आघाडीनं आता शांतपणे निवेदन दिलं आहे, यापुढे आंदोलन शांत असणार नाही असा इशारा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दिला.
संपूर्ण आम्ही आघाडीचे कार्यकर्ते रत्नागिरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी म्हणजे प्रशासक यांची आज भेट घेतली. या रत्नागिरी शहरामध्ये जी पाण्याची समस्या ही गंभीर निर्माण झालेली आहे, त्याचबरोबर रत्नागिरी शहरामध्ये आरोग्य संपूर्ण धोक्यात आलेलं आहे की रत्नागिरीमध्ये जे आज रत्नागिरी शहरामध्ये जे हॉस्पिटल्स आहेत त्या ठिकाणी जे पेशंट ॲडमिट आहेत डेंग्यूने हे रत्नागिरी शहरातले 90% आहेत आणि ग्रामीण भागातले 10% आहेत. ही संपूर्ण कल्पना आम्ही आज मुख्याधिकाऱ्यांना दिलेली आहे. त्याचबरोबर आज ज्या मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला जे सांगितलं की 2 टँकर आम्ही भाड्याने लावले, आज जर आजपासून बुधवारपासून पुढच्या बुधवारपर्यंत पाऊस नाही पडला तर संपूर्ण रत्नागिरीतल्या जनतेच्या नागरिकांना एकही पाण्याचा थेंब मिळणार नाही अशी परिस्थिती या रत्नागिरी शहरामध्ये उद्भवणार आहे. ही सगळ्या ज्या समस्या आहेत आम्ही त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत आणि त्याने आम्हाला आश्वासन दिलेले आहे की कुठल्या परिस्थितीमध्ये पाणी आम्ही रत्नागिरी नगरातल्या जनतेला कमी पडून देणार नाही. त्याचबरोबर रत्नागिरी नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रामध्ये जे 16 प्रभाग आहेत त्या ठिकाणी दररोज त्या प्रभागामध्ये कुठल्या परिस्थितीमध्ये फवारणी करणं गरजेचं आहे ते उद्यापासून आम्ही आमच्या माध्यमातून निवेदन दिल्यामुळे ते 100% करतील असा त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे. आणि जर पाणीची समस्या आणि जर आरोग्य विभागाला जो होणारा जो आहे डासांपासून जो होणारा त्रास आहे, आजारी पडणारे पेशंट आहेत, याच्यावरती जर नगर परिषदेने योग्य रीतीने नियोजन नाही केले तर आम्ही उग्र आंदोलन जे असं करू की भविष्यात भूतो कधी झालं नसेल की त्यावेळी ते आम्ही आतमध्ये असो आणि प्रशासक बाहेर असेल अशी परिस्थिती निर्माण येऊ नये हे आम्ही त्यांना कल्पना दिली आहे. आम्हाला त्यांनी आश्वासन दिले आहे आणि आज रत्नागिरीतल्या नागरिकांचे प्रश्न मांडण्यासाठी जिव्हाळ्याचे आज आम्ही या ठिकाणी आघाडी सगळे लोक कार्यकर्ते आलेलो आहे.
फिनोलेक्स इंडस्ट्रीज आणि मुकुल माधव फाउंडेशन यांच्या माध्यमातून चालवण्यात येणाऱ्या विकलांग मुलांच्या पुनर्वसन केंद्राचा 7वा वर्धापन दिन केक कापून साजरा करण्यात आला. गेली 7 वर्ष फिनोलेक्स इंडस्ट्रीज आणि मुकुल माधव फाउंडेशन यांच्यामार्फत विकलांग मुलांसाठी पुनर्वसन केंद्र फिनोलेक्स कॉलनी झाडगाव इथं चालवण्यात येत आहे. या केंद्रामार्फत रत्नागिरी जिल्ह्यातील 200पेक्षा जास्त विकलांग मुलांची तपासणी करून त्यांना वेळोवेळी neurosurgeon, orthopaedician, physiotherapist, occupational therapist, speech therapist आदींचा समावेश असलेल्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमद्वारे उपचार केले जात आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर प्रतीक कांबळे, डॉक्टर रुपा माकोडे आणि अभिषेक गांधी अशी आमची टीम आहे, जी आम्ही मुकुल माधव फाउंडेशनचे जे CP centre सुरू झालेलं आहे रत्नागिरी येथे 2017मध्ये सुरू झाले. तिथे आम्ही तिघेजण ॲज अ फिजिओथेरपिस्ट आणि स्पीच थेरपिस्ट असे आम्ही दिवसभर आठवड्यातले 6 दिवस आपण इथे ट्रीटमेंट देतो. 29 मे 2017मध्ये ऋतू मॅडम, आमच्या मॅनेजिंग ट्रस्टी मुकुल माधव फाउंडेशन आणि फिनोलेक्स इंडस्ट्रीजच्या विद्यमान संयुक्त विद्यमानाने मॅडमनी सेरेब्रल पाल्सी पेशंटसाठी ते थेरपी सेंटर सुरू केलं होतं 2017मध्ये आणि तेव्हापासून आजपर्यंत इथे अविरतपणे सुरू आहे. आपल्याकडे दिवसाला एक 15 ते 20, 20 ते 25 असं आणि पेशंट्स आपण ट्रीटमेंट देतो. आपल्या पेशंटला येण्या जाण्यासाठी आपल्या मॅडमने गाडीची सोय केलेली आहे. म्हणजे आपण पेशंट्सला घरातून आणतो, प्लस त्यांना घरापर्यंत पोहोचवण्याची सुविधा आपल्या मॅडमने केलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या वर्षातून 2 मेगा कॅम्प आपण इथे आयोजन करतो, जिथे पुण्यातून एक स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे टीम आपल्याकडे येते. संचित असेल, भारती हॉस्पिटल असेल, अशा हॉस्पिटलमधून आपल्या ऑर्थोटिक्स, न्यूरोलॉजिस्ट, पिडियाट्रिक्स अशा लोकांची टीम आपल्याकडे दर 7-6 महिन्यांनी येते आणि आपण एक असेसमेंट कॅम्प करतो आणि त्या असेसमेंट कॅम्पमधून आपण फाइंड आउट करतो की पेशंट्सला कोणकोणत्या प्रकारचे विकार आहेत, आजार आहेत, त्या प्रकारे आपण त्यांची ट्रीटमेंट करतो. नक्कीच सर, कसं आहे की सेरेब्रल पाल्सी ही जी गोष्ट आहे ती मुलं आपल्या मेट्रोपोलिटन सिटीमध्ये ते त्याचं अवेअर आहे, म्हणजे त्या लोकांकडे त्याचं अवेअरनेस आहे. प्लस मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये कसं असतं की फिजिओथेरपी ही लोकांपर्यंत पोहोचण्यात त्यांना पोहोचल्यामुळे लोक सहजासहजी जातात. पण गावासारख्या ठिकाणी सर फिजिओथेरपी घेणं फायनान्शियली पण शक्य नसतं आणि लोकांना 2-2, 3-3 वर्ष बाळ मोठं होईपर्यंत कळत पण नाही की आपल्या बाळाला नेमकं काय आहे. तो अवेअरनेस खूप महत्त्वाचा आहे. तर मी सगळ्यांना अवेअर करेन की तुम्ही काही गोष्टी ज्या आहेत लहानपणीच, जसं आता आम्ही पिडियाट्रिक्स डॉक्टरांना भेटलो आहोत, त्यांच्याकडून तुम्ही प्रॉपर त्याची तपासणी करून घ्या. रत्नागिरी येथे फिनोलिस कॉलनी फेज 2मध्ये आपले सेंटर सुरू आहे, तिथे आपले असेसमेंट असते. तुम्हाला थोडंसं तरी त्याच्याबद्दलचं काय अनुभव असेल, ते थोडेसे डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला येऊन भेटा, आम्ही त्यांचे प्रॉपर असेसमेंट करू. आणि अवेअर राहा. लहान बाळाला जन्मल्यापासूनच तुम्ही जर अवेअर राहिलं तर आपण ह्याच्यावर लवकरात लवकर ताबा मिळवू शकतो. आणि आत्ता दिवसाला आपल्याकडे 20 ते 25 पेशंट्स जे रत्नागिरी सिटीमधले आहेत, जे डेली बेसिसवरती आपल्याकडे ट्रीटमेंट घेत आहेत.
दरम्यान या केंद्राचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये पालकांनी आणि मुलांनी विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम करून मनोरंजन केलं.
यावेळी पालकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
तुमचं नाव कसं पहिलं?
माझा इरम राहील कापडी. मुलग्याचं नाव आहे अली राहील कापडी. एक वर्ष झालं इथे येऊन. आम्ही चौधरी मॅडमनी सांगितलं फिनोलेक्स कॉलनी आहे, तिथे चालू करा ट्रीटमेंट. मान पकडत नव्हता तेव्हा तो. 4-5 महिने झाले होते, मान नाही पकडत होता. तेव्हा मान पकडायला लागला. इथे आल्यापासून बसायला लागला, रांगायला लागला, चालायला शिकला. तर धावायला पण भरपूरच थोडीशी आहे. मानेत पण फॉल्ट होता त्याचा. आहे त्याला ट्रीटमेंट. कोल्हापूरची पण औषधं चालू आहे, ते पण चालू ठेवायला सांगितलं नाही थेरपी त्याची. आणि इथल्या पण सरांनी पण हे होते चालू ठेवायला सांगितलं नाही त्यांनी पण.
इथं आल्यावर तुम्हाला ट्रीटमेंट कशी मिळाली?
आणि
इथली टीम कशी?
इथेच मॅडम पहिले सर घ्यायचे, मग मध्ये मग सर जास्त नाही घेतले नाही, मग मॅडमच्या बरोबर जास्त चांगलं एकदम सर पण मॅडम पण दोन्ही चांगले घेतात. कधी मॅडम नसले तर सर घेतात, सर नसले तर मॅडम घेतात. असा अनुभव आहे.
यावेळी सेरेब्रल पाल्सी असलेल्या मुलांची तपासणी आणि उपचार कंपनीच्या माध्यमातून योग्यरित्या केले जात असल्याचं मत पालकांनी व्यक्त करत मुकुल माधव फाउंडेशनच्या व्यवस्थापकीय विश्वस्त रितू प्रकाश छाबरिया आणि फिनोलेक्स कंपनीचे आभार मानले.
माझं इथे मी 9 महिने येते. माझा इथे नातू येतो. आम्हाला डॉक्टरांनी, कोल्हापूरच्या डॉक्टरांनी सांगितलं की रत्नागिरीत माधव मुकुंद फाउंडेशन आहे फिनोलेक्स कंपनीकडून. आम्हाला आणायला गाडीची सोय आहे. माझ्या नातवाच्यात खूप सुधारणा झाली आहे आणि असे पेशंट कोण नसतील रत्नागिरीत तर त्यांनी यावे. इथे फुकट उपचार आहे, म्हणजे पैशाचा वगैरे काही असं प्रश्न येत नाही आहे. परत गाडीची सोय म्हणजे घरी आपल्या गाडी आणायला न्यायला अशी सोय आहे आणि इथले सर मॅडम सगळं सहकार्य छान करतात. माझ्या नातवात खूप सुधारणा झाली आहे. मी मुकुंद माधवची फाउंडेशनची खूप आभारी आहे.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरीतील अभियांत्रिकी महाविद्यालयाला ज्येष्ठ नेते कैलासवासी शामराव पेजे यांचं नाव देण्यात येणार, पालकमंत्री नामदार उदय सामंत यांची घोषणा. रत्नागिरी शहरातील विविध समस्या घेऊन महाविकास आघाडीचे पदाधिकारी धडकले रत्नागिरी नगरपालिकेवर. प्रशासनाला जाब विचारत दिला तीव्र आंदोलनाचा इशारा. आणि फिनोलेक्स इंडस्ट्रीज आणि मुकुल माधव फाउंडेशन संचालित विकलांग पुनर्वसन केंद्राचा 7वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.